हां, नमस्कार सर.
नमस्कार.
हां, नाव काय तुमचं?
मी वल्लभ विश्वास वावरे, वय तेहतीस, राहणार लातूर.
बरं, वय किती आहे? बरं, ओके. प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये कसं काय अ, संपर्क झाला?
मला माहिती होती आणि या ठिकाणी निसर्गोपचार केले जातात.
हं. ओके.
त्या पंचकर्माचे जे काही भाग आहेत त्यावर याचा उपचार इथे मिळतात याची माहिती मिळाली आणि या ठिकाणी पुढील उपचारास चालू प्रारंभ केला.
हं, हं. बरं. हं.
आणि
काय त्रास होता तुमचा? काय हे होतं थोडंसं सांगा ना. याच्यात लाईफस्टाईलमध्ये कसा हे होतं?
आता ये मागील अनेक वर्षापासून वेळेवर जेवणं, खाण्यापिण्याच्या वेळा व्यवस्थित नसल्यामुळे अपचन, त्याच्यानंतर पोट साफ न होणे,
हं. हं. हं.
अस्वस्थता, ह्या अनेक गोष्टींचा त्रास होत होता.
हं. हं.
बाहेर अनेक औषधं वगैरे घेतली पण कधी फरक पडला नाही.
ओके.
आणि ह्या दहा दिवसाच्या काळामध्ये मिळालेल्या उपचारामुळे दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच फरक जाणवायला लाग चालू होता.
हं.
वजन वाढलेलं होतं. आपल्या शरीराच्या उंचीप्रमाणे जेवढं व वजन पाहिजे ते वजनास वाढ झालेली होती.
हं.
वजन कमी कमी होण्यास सुरुवात झाली.
पाय वगैरे कसं काय, सूज वगैरे काही?
पायावरती सूज आलेली होती.
हं.
आता ते तो तो पण प्रकार कमी झालेला आहे.
ओके. लाईफस्टाईलमध्ये चेंज काही असं ड्रिंक वगैरे कसं होतं काय तुमचं शेड्यूलमध्ये, नॉनव्हेज वगैरे काय असं काही त्याच्यामध्ये काय कसं तुम्हाला चेंजेस वाटतात?
मग त्याच गोष्टींमुळे ह्या सगळ्या परिणाम झालेला होता शरीरावरती.
ओके.
आणि मग ह्या उपचार घेतल्यामुळे तो प परिणामाचे दहा हां.
मन मन शांत वाटतंय आता? काय कुठल्या गोष्टीची गरज वाटते का बाहेरची?
नाही नाही, अजिबात नाही.
ओके. एकंदरीत लाईफस्टाईल जर चेंज करायची असेल तर अ, ह्या गोष्टीचा फरक आहे.
शंभर टक्के फरक आहे.
म्हणजे सगळ्यांनी याचा फॉलो करायला काही अडचण नाही.
शंभर टक्के फॉलो केलं पाहिजे.
ओके.
हे नक्कीच ह्या लाभदायक आहे शरीरासाठी, आरोग्यासाठी.
ओके. तुम्हाला अ, तुम्ही अ, या उपचार पद्धतीबरोबर समाधानी आहात?
पूर्णपणे समाधानी आहे आणि मी ह्या व्हिडिओ बघणाऱ्यांना मी आवाहन करेल की तो आपण पण त्रास जरी नसला तरी हे निसर्गोपचाराचं, पंचकर्माचं जे काय आहे उपचार, हे वर्षातनं एक दोन वेळेस घेतलेच पाहिजेत असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
हं. ओके. खूप खूप धन्यवाद. इथून पुढेही तुम्ही निसर्गोपचार दिनचर्येचं पालन कराल आणि आपली स्वस्थ अ, दिनचर्या अ, ठेवाल ही अपेक्षा करतो.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.